भिवंडी लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची बाजू बळकट आहे आणि त्यामुळे ही जागा वाटपात मित्र पक्षाला गेली तर कोकणातून काँग्रेस हद्दपार होईल असा युक्तिवाद काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला आहे.
सर्व आज आम्ही इथे
काँग्रेसच्या वतीनं ठाणे जिल्हाध्यक्ष आणि भिवंडी लोकसभेचे इच्छुक उमेदवार दयानंद चोरगे यांच्यासह भिवंडी, कल्याण, शहापूर, पालघर आणि मुरबाड येथील जिल्हाध्यक्षांनी भिवंडी मतदारसंघावर एकत्रितपणे काँग्रेसचा दावा केला आहे.
ही काँग्रेसची पारंपरिक जागा आहे, काँग्रेसचा मोठ्या प्रमाणात मतदार आहे. ही जागा आम्ही कदापिही सोडणार नाही. जर ही सीट आमची 100% पॉझिटिव्ह सीट आहे, जी निवडून येणारी जागा आहे, या जागेवरती तुम्हाला दावा करण्याचा अधिकार कोणी दिला? आमच्या श्रेष्ठींना आमची विनंती राहणार आहे. आणि आज तुम्ही मित्रपक्ष आमची जागा आमच्याकडनं मागतायत, हे काही योग्य नाही. तर कुठल्याही परिस्थितीमध्ये 2024ला भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार हा काँग्रेस पक्षाचा असावा.
आज ही पण जर भिवंडीची जर जागा जर तुम्ही अशीच जर तुम्ही घेत असाल तर मग एकदा गेली म्हणजे गेली. त्याच्यामुळं आमची माझी वैयक्तिक विनंती आहे की ही जागा काँग्रेस पक्षाने लढवावी आणि काँग्रेस पक्षच लढवेल एवढा मला आत्मविश्वास आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.